हाय फ्रेंड, नमस्कार. कशा सगळे मजेत ना? तर तीनशे पासष्ट दिवसाच्या आजच्या पस्तीसाव्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज हा आपला मोठा ब्लॉग होणार आहे, कारण की आज दिवसभर भरपूर काम आहेत आपल्याला. तर काय काय करायचं आहे, कुठे कुठे जायचं आहे ते पण तुम्हाला दाखवणार आहे. पण संध्याकाळचा प्रोग्राम आहे तो म्हणजे पाचवीचा, आपल्याला तिकडे पण जायचं आहे. तर चला आता बघूया दिवसाची सुरुवात आपली कशी होती ते. आणि आता मी तर जस्ट निघालेली आहे बॅग घेऊन हॉस्पिटलला जायला. तर चला हॉस्पिटलला जाते मी, परत आल्यावरती भेटूया.
कट नको रे
बिल द्या संग शिबीर भरले बरं.
किती द्या?
बीपी नको चेक करू. कोणच्या तिची ना सिद्धार्थाची बघ रे. काही पण बोल, ये मशीन आणून एक कंटेंट भेटला तुला. अरे बाबा, तुझी शिवाय काही होईल का?
तर चला इकडे मस्त की मी पण तयार झालेली आहे आणि इकडे मस्तपैकी आपला युवांश पण तयार झाला. बरं, तू कुठे जायचं आपण? बाबूला बघायला जायचं आपण. तर चला आता आपण जाऊया बाबूला बघायला.
राम दे बघून दे शिकायला बदल मा जे बाय हा लाव जे सटवाय बिचारी यारा वाकरा मानून जे देवाना धर्माना सध्या होऊन दे माझ्या पोऱ्याला डोकरा म्हातारा वाहून दे, पाट्यावला वाटला शिप्यावला गालना खाऊ दे, उन्या उनव्या चालून दे. हा जे सटवाय बिचारी यारा वाकरा मानून जे कलकीचा बॅट वारत तसा वालतीचा गोत वारून. हा पहिल्या अगोदरची चमकल इजला भ्याव नको, गाजला भ्याव नको, बिड्याला भ्याव नको, चुकचुकाला भ्याव नको, हा धोनीला भ्याव नको, इचवाला भ्याव नको, चालन जाशील गाऱ्याला भ्याव नको, आरुषाला भ्याव नको, कानावर देत कानावर.
बस ऋषू खाली बस, ए खाली बस तिथं बस खाली. बस. हा मांडी घालून.
हा एकच ना आता पोरा कच्चाच ना घाबर. हा, आरोग्याला जाम नको. हा, कसं कपडे घेतल्या? खूप बोलतो तू कुठे गेली ती कपडा आणायला? खूप आया आया त्याला कपडा आणायला दुकानात गेली ती. गोत वारून दे.
कुठाच्या आईने तुझ्यासाठी बनवले ना, सांगते त्याला. अजून काय काय बनवले कुठाच्या आईने? आणि दुसरा कुठारचे बाबाने काय बनवले मग?
कुठलं पाणी आहे?
खारघरचा.
खारघर.
ए ही दीदी बघ काय विचारते तुला.
थांब बाय. त्याला वरून रे मलवट भरली जरासा.
हाय बोल, तुझं नाव काय आहे का?
गोताच
हा
मलवट भरीव आहे.
नवरी करायची आता मामीला तुमच्या. पुढच्या आलो
कुठे गेली ती? पाच जणी ना सात जणी दे मग जेवण.
घे.
कुठली होती यान?
टाक दीदीला.
अरे जेवण ते ठायली ना ग. सुकलं बिचारी यारा वाकडं म्हणजे असून दे बाबा. सुका गुणाचा मार्ग उतारी खाताना
पोरा फोटो जास्ती कारच नसतं मग.
जिथं चालतं पोर
मामाच्या बाया नागेश बघून जे इथं आरतीने डबा भरायला सुरुवात केलेली आहे. देबाग
आतमध्ये जागा ना जागा तर आरती तर बाबा.
डंगरी आणली, डंगरी आले मस्तपैकी वाले आणले हातात घालला. अरे वा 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 वा, सॉक्स मधून घालायचे.
घेते.
चुप बस. त्याची आई दा आई दाखव.
याच या या याच आई त्या बघला आई मी बघला कवडी भारी साडी नाही आमची नानी.
हो जागा ना, टेन्शन मध्ये आले.
नाही मावशी.
जय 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 दहा रुपये जे जय हा माझी सोनू जय चिनू सोमू जेवून तरी ना म्हटलं बर्फ पण जेवून आलीस का?
अगं पोऱ्याला आणले मी माझ्या.
नक्की का? ए बघ जे आहेत तर दहा रुपये जे हे बघा दहा रुपये दिलेले आहेत.
तुला तुला पाचशे रुपये दिले तर एक दोन तीन.
आज का लढतं चिनू? चिनू का लढता? ए होय. त्यांना पण देतं का मध्ये फुट करायला? लेट आलेले पाहुणे सगळ्यात पहिला चाललेले आहेत.
आम्ही लेट नाही, आम्ही लवकर आलोय, साडे सहा.
चुप जा आता निघा. Bye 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 bye. हो चला bye bye, good night, sweet dream, take care. मस्त झाली, चला बाय आता, बाय बाय.
कुकरला पण न्यायला आमच्या.
ए युवाज लबरान.
नको नको.
अशा प्रकारे मस्त की आपली पाचवी झालेली आहे. आता आम्ही निघालोय घरी आणि आमचा ब्लॉग आजचा कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत असेच नवीन ब्लॉग बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.